आज आपण करणार आहोत चुलीवरची खमंग कारल्याची काळी भाजी. कारलं कापून घेतलेलं आहे, चार पा पाच चिंचाचे बुटकं घेतले आहेत, ते त्याची साली काढून भिजू घालायचे आणि एक कांदा घेतला आहे, तो चुलीत भाजून घ्यायचा. कढईत एक चमचा तेल. कारलं व्यवस्थित परतून घ्यायचं. कारलं शिजण्यासाठी मीठ आणि हळद टाकून घ्यायचं. आता मी हळद टाकते, बघू शकता तुम्ही, एक चम्मच हळद टाका. त्यानंतर थोडंसं मीठ घालावं शिजण्यापुरतं. व्यवस्थित कारलं शिजून घ्यावं. पाहू शकता तुम्ही चुलीवरचं खमंग कारलं आता भिजलेले आहे. अशा प्रकारे त्याचं पाणी काढून घ्यायचं आणि ते पाणी कारलं शिजण्यासाठी कारल्यात वतून घ्यायचं, म्हणजे कारलं कडू लागत नाही. डाळ डाळ आता भाजण्यासाठी तव्यावर टाकली आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे डाळ पटकन कुरकुरीत भाजते, मग ती मिक्सरमधून फिरायला आपल्याला सोपं जाते. खोबऱ्याचे पाच ते सहा छोटे छोटे तुकडे तव्यावर भाजून घ्यायचे भाजीसाठी, आणि भाजी खमंग येते व भाजीला छान तरी पण येते. खोबरं थोडंसं लाल भाजून घ्यायचं. हे हे पाहू शकता तुम्ही, कांदा, थोडंसं चार पाच तुकडे खोबऱ्याचे, हवरी कारळं, हरभऱ्याची डाळ, लसूण आणि शेंगदाणे हे व्यवस्थित थोडंसं भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये त्याची छान बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते कसं बारीक. हे पाहू शकता, कारलं शिजून घेतलेलं आहे आणि कांदा, लसूण, खोबरं याची आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यात. आता कढई तव्यावर ठेवाय याच्यावर तुम्ही मी घरचा घरचा काळा मसाला आणि गरम मसाला घेतलेला आहे. तुम्ही पण तुमच्याकडे जे मसाला अवेलेबल असेल ते घेऊ शकता. आता मी कढई चुल्यावर चुलीवर ठेवते. त्याच्यामध्ये एक वगळी तेल टाकायचं.
त्यानंतर थोडेसे जिरे टाकून घ्यायचे. दोन तीन लसणाच्या पाकळ्या अशा बारीक का आता आपले मसाले टाकून घ्यायचे. मसाले टाकल्यानंतर कारलं पण टाकून घ्यायचं. मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर थोडंसं व्यवस्थित परतायचं कारलं. आणि आपलं हवरी कारळाची केलेली पेस्ट त्याच्यात पाणी टाकून ओतायचं. कांदा, लसूण, खोबरं सगळं व्यवस्थित. आता आपल्याला लागतंय त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं भाजीमध्ये. भाजीमध्ये आपण आता पहिल्या सांगितल्याप्रमाणे लसूण, कांदा, खोबरं, हवरी कारळ याची एकदम पेस्ट करून घेतली होती आणि तीच तेल मसाला टाकल्यानंतर टाकली होती आणि वरून पाणी घातलं होतं. आता आपल्याला त्याच्यात भाजीला कड आल्यानंतर म्हणजेच उकळी फुटल्यानंतर थोडासा शेंगदाण्याचा कुट्ट टाकून घ्यायचा. हे बघा, पाहू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आपली गरम गरम मसालेदार चुलीवरची कारल्याची भाजी आता रेडी आहे. पाहू शकता तुम्ही. तुम्हीही नक्की बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ.